कडू गोष्टी हमेशा चांगल्याच असतात, पण खाण्यासाठी कंटाळा असतो. त्यामधूनच आहे कारले. जेवढी कडू तेवढे खाण्यासाठी नखरे आणि कंटाळा केला जातो. बरं असो, ही गोष्ट तुमच्या घरातही होत असेल ना तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. आज मी आपल्यासोबत अगदी चटपटीत भरली कारल्यांची रेसिपी शेअर करत आहे. सोबतच मस्त असं वाटण सुद्धा शेअर केलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या भाजीसाठी तुम्ही कोणत्याही प्रकारची कारली तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याचा वापर करू शकतात. आता इथे मी दोनशे पन्नास ग्राम जी काही मला कारली भेटली ती मी घेऊन आलेली आहे. यांना मी मस्त स्वच्छ असं नळाखाली धुवून घेतलेलं आहे आणि यानंतर आता आपण याची पुढची प्रोसेस करूया. कारले घेताना निबर बिया जर असतील तर बिया काढून घ्या आणि सॉफ्ट बिया असतील तर तसंच तुम्ही ते स्टफिंगमध्ये सुद्धा वापरू शकतात. पण जर बिया लाल झालेल्या असेल तर ते कारलं अजिबात घेऊ नका, कारण ते चवीला अजिबात चांगलं लागत नाही. आता बघू शकतात ह्या ज्या बिया आहे या अशा कडक बिया आहे. या म्हणजे बऱ्याच घरामध्ये खाल्ल्या जातात, कुठे नाही खात. मला नाही आवडत कारण खाताना ते खूप कचकच लागतं, म्हणून मी यांना काढून टाकत असते. यांना दोन पार्टमध्ये डिवाइड करून आतमधल्या बिया वगैरे काढून घेतल्या आणि अशी कॅव्हिटी मी यामध्ये करून घेतलेली आहे. बघू शकतात काही अशा प्रकारे. आता ही कारली आपल्याला ऐंशी टक्के कुक करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये एक ते दीड लिटर पाणी घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा मीठ घातलेला आहे, सोबतच पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे. मिठाचं प्रमाण इथं थोडंसं जास्त ठेवलेलं आहे, कारण की कमी मीठ घातलं तर आपले जे काही कारले आहे ते शिजल्यानंतर थोडेसे अळणी बनतील, म्हणून थोडं जास्तच मीठ घातलेलं आहे. आणि ह्या पाण्यामध्ये आता आपण जे काही कारले कट करून ठेवलेले होते ते अगदी पाच मिनिटांसाठी वाफवून घेऊयात, सॉरी उकळून घेऊयात. तर इथे सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला कुक करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला ही पद्धत सोयीस्कर वाटत नसेल तुम्ही या ठिकाणी स्टीम करून सुद्धा घेऊ शकतात. तर बघू शकतात कारले अगदी सॉफ्ट झालेले आहे, इझिली असं त्यांना शेप धरता येतोय. काही इथपर्यंत आपल्याला यांना शिजून घ्यायचे आहे. काढून घेऊयात आणि थोडा वेळ याला थंड करून घेऊयात. जोपर्यंत आपली कारलं मस्तपैकी थंड होत आहे तोपर्यंत आपण छानसं यासाठी चटपटीत असं वाटण बनवून घेऊयात, जे की सगळ्यात महत्त्वाचा खेळ आहे आपल्या या भरली कारल्यांसाठी. आणि ही जी स्टफिंग आहे ही अगदी चटपटीत बनते, म्हणून ही जी आपली कारली बनतात ना ती खातानाही खूपच छान लागतात. तर स्टफिंगसाठी मी इथं अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचे जिरे घेतलेले आहे. आता यामध्ये एक चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्याकडे कोणताही साठवणीचा जो मसाला असेल तो सुद्धा इथे वापरू शकतात. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि एक मोठा चमचा भरून मी इथं धनेपूड घातलेली आहे. या ठिकाणी तुम्ही भाजलेले धने सुद्धा घालू शकतात, त्यांचा सुद्धा फ्लेवर खूपच छान येतो. आता या वाटणाला मस्त चटपटीत चव यावा यासाठी मी इथं एक चमचा भरून चाट मसाला घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही आमचूर पावडर सुद्धा वापरू शकतात. तुमच्याकडे हे दोन्ही ऑप्शन अवेलेबल नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू पिळून सुद्धा यामध्ये वापरू शकतात. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता सर्व फ्लेवर्स बॅलन्स करण्यासाठी मी इथे एक चमचा गूळ घातलेला आहे. आता पाणी न घालता आपल्याला हे पल्स मोडवरती अगदी जाडसर भरड याची करून घ्यायची आहे. तर बघू शकता स्टफिंग इथे आपली तयार झालेली आहे. ही स्टफिंग तुम्ही एकदाच बनवून ठेवली तर या स्टफिंग पासून तुम्ही असंख्य भाज्या बनवू शकतात. भरली वांगी असो किंवा भरली शिमला मिरची, अशा तुम्ही प्रत्येक भाज्या यापासून बनवू शकतात. आता हा जो काही आपण मसाला बनवलेला आहे, आता ही स्टफिंग आपण कारल्यामध्ये फिल करून घेऊयात. हलकसं दाबून दाबून भरा, जेणेकरून शिजवताना यामधली स्टफिंग बाहेर येणार नाही, त्यामुळं भाजी ही आपली मस्त बनेल. आता हलकसं दाबून दाबून मी हे मस्त स्टफ करून घेत आहे. काही अशा प्रकारे मी सर्व असे कारले स्टफ करून घेतलेले आहे. लगेचच यांना आता आपण फ्राय करून घेऊयात. इथे आपण ऐंशी टक्के कारले शिजून घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्याला इथे ना जास्त वेळ लागणार नाही. अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये आपले कारले मस्त असे शिजून तयार होऊन जातील. तर येथे मी पसरट आकाराचा पॅनचा वापर केलेला आहे. यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे. तेल हलकसं गरम झालं की यामध्ये आपण जी काही कारली स्टफ करून ठेवलेली होती ती या पॅनमध्ये व्यवस्थित पसरून ठेवून देऊयात. आता कारली आपल्याला मीडियम फ्लेमवरती अगदी अलटून पलटून शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून यावरती हलकीशी क्रिस्पी अशी लेअर सुद्धा येईल. यावरती झाकण लावूयात आणि कारली मस्त सॉफ्ट होईपर्यंत आपण यांना शिजवून घेऊयात. मधून मधून खाली वर करत राहा, जेणेकरून हे करपणार नाही. कारली शिजण्यासाठी इथं मला सात ते आठ मिनिटं लागलेली आहे. बघू शकतात कलर सुद्धा हलकासा चेंज झालेला आहे आणि कारली सुद्धा सॉफ्ट झालेली आहे. चला तर मग तयार झाली आहे आपली चटपटीत अशी भरली कारल्याची भाजी. एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. तुम्ही जर ट्रॅव्हलिंगवर जात असाल तर अगदी दोन तीन दिवस ही आरामात टिकते. फ्रीजमध्ये ही आठ दिवस आरामात टिकते. तुम्ही एकदा करून ठेवली तर संपूर्ण आठवडाभर एक एक करून तुम्ही एन्जॉय करू शकता. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवरती सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक शेअर कमेंट सुद्धा नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूयात मंडळी. Bye bye.